नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहे गोव्यातील मडकई येथील शांतादुर्गा मंदिर येथे. इथे सतत काही ना काही असे धार्मिक कार्यक्रम होतच असतात. पूजा अर्चा, जत्रा वगैरे धार्मिक सणांच्या तिथीनुसार इथे सर्व कार्यक्रम होत असतात. हे ना मंदिराचा बाहेरील भाग आहे. आतील भागातील चित्रीकरणाला मंदिर ट्रस्टची तर परवानगी नसल्यामुळे आपण बाहेरील भागावर चित्रीकरण केलेले आहे. सतत भाविक इथे दर्शनासाठी भेट देत असतात. आपण पाहू शकतो एकदम निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मडकई गोवा येथील शांतादुर्गा मंदिर. हा अतिशय प्रचंड असा दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतो. आकर्षक असा हा दिसत आहे. नंतर त्याच्या उजव्या बाजूने मंदिराचा पुढील भाग दिसतो. तर हे बाकीच्या इमारती दिसत आहेत. हे बाहेरील बाजूला जातानाचे दृश्य. इथे एक तळे आहे. इथून आपण बाहेर जाऊ शकतो. मंदिराच्या बाहेरील दृश्य हे अशा प्रकारे दिसतं. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.